बुवाने सुंदर या ठिकाणी गवळण सादर केली. मेघारे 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 मत परदेस जा रे, आज तू प्रेम का संदेश दे रे. खूप छान गायला. मधुसूदना रे ओ हो मनमोहना रे, प्रीत कळली ना तुला रे, सांग ना विसरून गेला तुका मला रे. खूप सुंदर गवळण गायली, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. पण चूक एका बाजूने नाही बंधूनो, चूक एका बाजूने नाही, दोन्ही बाजूने. विद्यार्थ्या, ए राजेश, ए राजेश, चूक एका बाजूने नाही बाळा. आणि म्हणून किती किती वादे ए सुन ले अभी, इज्जतदार हमेशा घर से शान से निकलता है, इज्जतदार हमेशा घर से शान से निकलता है, बेइज्जतदार परेशान से निकलता है. इस गाना को कोई भी रंग देने वाली और हीरा हमेशा कोयले की खान से ही निकलता है. आणि म्हणून किती किती वादे केले सग राधे, वेळ कशी सांग आली, सांग ना अमर प्रीतीची कशी केलीस होळी. ए कशी अमर प्रीतीची होळी केलीस. अरे प्रेम आणि या बरोबर आणि लग्न आणि अशी कोणी होळी केली. आणि म्हणून आपण आपल्या गवळणीकडे वळतोय. हा हो हो असे कसे ग प्रेम तुझे ते, ए असे कसे ग प्रेम तुझे ते कळले नाही कुणाला. अनयाशी त्या लग्न करून दूर केले तू कान्हाला. सांग सांग ना राधे या जनाला, दृष्ट लावली तू अमर प्रेमाला. आपण आपल्या गवळणीकडे वळूया. बुवा बघा, गवळण तोडता आली तर एक सुंदर विषय तुमच्यासाठी आणलाय. चाल लक्षात घ्या. आहे तुझ्या दुधाचा तो भाव, नको पानसट दूध मला ते. आहे मला ठाव नको, आहे मला ठाव तुझ्या दुधाचा तो भाव, नको पानसट दूध मला ते. अशान बदनाम होशील तू, कस कळत नाही तुला ते. नीतीत तुझ्या खोट ग, कस भरतेस पोट ग, तुला देणार नाही कोण पावली कम. पण तू देना ग ए, पण तू देना ग. बुवा हे शिकून जा. पण तू देना ग दूध मला देना तू पाणी कम. तुझ्या डिग्री बिग्री लावायचं नाही आज मी. डिग्री लावायची वेळ आली ना तर तो गेम नंतर करेन, सेम टू सेम करेन, गेम नंतर करेन. तुमचा शब्द आहे, मी बोलणार नाही. आणि म्हणून आहे मला ठाव तुझ्या दुधाचा तो भाव, नको पानसट दूध मला ते. अशान तू बदनाम ग होशील, कसं कळत नाही तुला ते. नीतीत तुझ्या खोट ग, कस भरशील पोट ग, तुला देणार नाही मी पावली कम. पण तू देना ग दूध मला देना तू पाणी कम, तू पाणी कम, तू तू पाणी कम, हा तू पाणी कम, दूध मला देना तू पाणी कम.
दूध मला देना तू पाणी, तू पाणी कम, दूध मला देना तू पाणी कम.
नितळ शुद्ध दूध तू काढतेस सांगतात मजला शेजारी. नितळ शुद्ध दूध तू काढतेस सांगतात मजला शेजारी. पण पाणी टाकून का बदनाम होतेस मथुरेच्या त्या बाजारी.
मथुरेच्या त्या बाजारी, मथुरेच्या त्या बाजारी.
ए झाला बोंबाटान सारा गोंगाट कळलं साऱ्या गाव गावाला. असं वागून या खोट अन तोंडामध्ये बोट टाक लावलास ग नावाला. शब्द माझे ध्यानी धर, शुद्ध दुधाची तू विक्री कर. शब्द माझे ध्यानी धर, शुद्ध दुधाची तू विक्री कर. तुला देणार नाही कोणी भी दम दम दम, पण देना ग, हा तू देना ग, तू तू देना ग, हा दूध मला देना तू पाणी का.
दूध मला देना तू पाणी, तू पाणी कम, दूध मला देना तू पाणी.
क्या बात है. सासूला फसवून बाजारी येतेस बळबळ माठ घेऊन, दुसऱ्याच दिवशी बोलणं तू खातेस दूध ते पानसट देऊन.
अरे दूध ते पानसट घेऊन, दूध ते पानसट घेऊन,
सासूला फसवून बाजारी येतेस बळबळ माठ घेऊन, दुसऱ्याच दिवशी बोलणं तू खातेस पानसट चूर ते देऊन.
पानसट दूध ते घेऊन, पानसट दूध ते घेऊन.
बरी नाही मोडात वागणं तू सोड, तुला सांगतोय स्पष्ट मी आज. पार डोक्याचा प्रकाश घे मोकळा तू श्वास, जाऊ दे तुझ्या कानी आवाज. चांगले कर कर्म ग, नीती अन धर्म ग, ये चांगले कर कर्म ग, पाळ नीती अन धर्म ग. तुला देणार नाही मी दिडकी दम, पण देना ग, हा तू देना ग, हो दूध मला देना तू पाणी कम, तू पाणी कम, दूध मला देना तू पाणी, तू पाणी कम, दूध मला देना तू पाणी. या ठिकाणी आजवर shaktituryaतील नम्र आणि खरंच आवाज ऐकून अंगावर काटा आला. आज खऱ्या अर्थानं रसिक म्हणून हा कार्यक्रम पाहताना अनुभव आला. तुम्हाला मनापासून मानाचा मुजरा. शक्तीवाले शाहीर तेजल पवार गोताड यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. कोंडीत नृत्य कला वैभव आभारी आहे.
आमचे मित्र आणि महाराष्ट्रातील एक ख्यातनाम जे निवेदक असतात त्या निवेदकांपैकी मी भाऊ मराठींना खूप चाहतो आणि या रंगमंचावर कारकर बंधूंना खूप चाहतो, त्यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. प्रश्नपदावरती मी नंतर बोलणार आहे. प्रश्नावरती बुवा, तुमचा प्रश्न चांदेराईमध्ये जो होता तोच प्रश्न आहे. आमचाही प्रश्न तोच आहे की जशी सती अनुसयेनं ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांची बाळं केली, तशीच एका पतिव्रता स्त्रीनं त्या त्रिदेवांची बाळं केली. अर्थातच ब्रह्म, विष्णू आणि महेश यांची बाळं केली. पण त्या त्रिदेवांनी त्या पतिव्रता स्त्रीला असा शाप दिला की तू कलियुगी राक्षसी होशील आणि सर्वत्र रोगराई पसरवशील, असा शाप दिला. त्या पतिव्रता स्त्रीचं नाव काय, तिच्या पतीचं नाव काय आणि तिचा अंत कसा झाला, हा प्रश्न आहे. पहले बारी में नहीं छेड़ेंगे, इलाका कौन सा भी हो, लेकिन गेम करेंगे तो कहा बिगाड़ेंगे. ए, सुन ले पगली सुन. राजयशात राजयशात, बुवाचं नाव, आपल्या बुवांचं नाव राजेश आहे, पण राजयश कैकईला हवं होतं भरताकडून, आणि म्हणून राजयशात बया फसली हो, काळ कपाळ करून बसली हो, बाजूला दासी बाजूला दासी बाजूला दासी दळभद्री ही हाय, आणि उगाच फाटकात घालते ही पाय. कोण बाजूला असते ती मंथरा का, आणि म्हणून बाजूला दासी दळभद्री हाय, उगाच फाटकात घालते ही पाय, राजशात बाया फसली हो, काळ कपाळ करून बसली हो, फसली हो, काळ कपाळ करून बसली हो, राजयशात बाया फसली हो, काळ कपाळ करून बसली हो.
सात बाया
शास्त्रशुद्ध पद आहे. राजवैभव ते चालले होते मस्त,
चालले होते मस्त, चालले होते मस्त,
त्याचा मंथर केला करायचा होता अस्त,
करायचा होता अस्त, करायचा होता अस्त,
भरताच्या नावे गादी करायची फस्त,
गादी करायची फस्त, गादी करायची फस्त,
प्रभू रामाला करायचं होत त्रस्त,
करायचं होतं त्रस्त, करायचं होतं त्रस्त.
हिला अवदसा सुचली कसली हो, हिला अवदसा सुचली कसली हो, काळ कपाळ करून बसली हो, राजे यशात बया फसली हो, काळ कपाळ करून बसली हो.
बाया ही फसली हो, काळ कपाळ करून बसली, यशात बाया ही फसली हो, काळ कपाळ करून बसली हो.
काळ्या कर्माचं तोंड ते नेहमी काळ,
तोंड हे नेहमी काळ, तोंड हे नेहमी काळ.
विजयाच्या नादात, विजयाच्या नादात कस हाती धुपाटन आले,
हाती धुपटण आलं, कसं हाती धुपटण आलं,
बघा अशी ठरली हिची चाल,
ठरली हिची चाल, ठरली हिची चाल,
कसे विधवा पणात नशिबी आले हाल,
नशिबी आले हाल, नशिबी आले हाल.
दासी नागिनी वाणी डसली हो, दासी नागिनी वाणी डसली हो, काळ कपाळ करून बसली, राज यशात बाया ही फसली हो, काळ कपाळ करून बसली.
बाया ही फसली हो, काळ कपाळ करून बसली हो, यशात बाया ही फसली हो, काळ कपाळ करून बसली हो.
कार्यक्रम आवडला बंधूनो? तुमच्या टाळ्यांच्या गडगडाट दोन्ही शाहिरांसाठी धन्यवाद. shaktituryaला यूट्यूबमुळे वाईट दिवस आलेत बंधूनो. मी परखड आणि क्लिअर बोलणारा माणूस आहे. आज कार्यक्रम जून महिन्यापासून सुरू झाले, पण या माझ्या कलेला जर तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या या माझ्या असंख्य कलाकारांच्या जर कपाळावरती एक वेगळ्या प्रकारचा आलय आणि आशय जर येत असेल तर त्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी या रंगभूमीवरती मी एक निवेदन करतो आपणा सर्वांना की कार्यक्रम कितीही होऊ द्या, पण यूट्यूब चॅनल हा जो प्रकार आहे, लाईव्ह जो कार्यक्रम दाखवतात त्याला माझा पूर्णपणे निषेध आहे, पूर्ण निषेध आहे माझा.
कलाकारच इथे एकटेच कला करतील. मी बघितलं की कार्यक्रमाला या ठिकाणी किती पब्लिक आहे. सगळे कार्यक्रम आतापर्यंतचे बुवा असेच झालेत. आणि जे आयोजक आहेत ना, आयोजक हे आपल्या कलेची खळगी भरवण्यासाठी कार्यक्रम करतात, पण त्यांच्या पोटाची खळगी आपण सर्वांनी भरावी. आणि म्हणून पुढील कार्यक्रम कशा पद्धतीने जोमदार होतील, मातृसंस्थेतील इथे पदाधिकारी असतील त्यांना सुद्धा मी विनम्रपणे अभिवादन करतो की काहीतरी नियम यावरती बांधा की जेणेकरून पुनश्च तो रसिक माझ्या कलेकडे दाद आणि देण्यासाठी इथं आला पाहिजे, हीच ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि पहिल्या बारीला पूर्ण विराम देतोय. या ठिकाणी शाहीर अनिल थुलप यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक, संतोष ठीक यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. श्री गजानन. आम्हा दोन्ही कलावंतांना जे प्रेमाचं आलंय आशय तुम्ही दिलात, तसंच दोन्ही कलावंतांना आम्हाला एक कृपेचा प्रसाद आपण दुसऱ्या दोन्ही बाऱ्यांना द्याल अशी अपेक्षा अभिलाषा करतो आणि बारीला पूर्ण विराम देतो. वाजव.